केला. अरे पण त्या संघाच्या तीन तीन चार चार पिढ्या त्यांनी गाडून घेतलंय मातीत. मी कौतुक नाही करत त्यांचं. अरे दोन किंवा अडीच टक्के उरलेत ते अख्ख्या देशावरती राज्य करतायत. आणि बहुसंख्येने तुम्ही गावगाड्यामध्ये तुम्ही, अरे तुमची माणसं कधी पुढे येणार? बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या घरामधली महिला चाऱ्यासाठी आणि सरपणासाठी बाहेर पडते, ज्या घरातली महिला चाऱ्यासाठी आणि सरपणासाठी घराच्या बाहेर पडते ते घर कधीही सुधारलेलं असू शकत नाही. तुमच्या आमच्या महिला करतात काय? अरे दिवाळी झाली की माझ्या सांगोला तालुक्यामधली पंधरा हजार पेक्षा जास्त लोक कृष्णा कोयनेच्या काठावरती ऊस तोडायला जातात. तुम्ही आम्ही सुधारलो? तुम्ही आम्ही गावगाड्यामध्ये पुढे आहोत? याचं चिंतन आणि मनन तुम्ही आम्ही कुठंतरी केलं पाहिजे. शारीरिक श्रमाची कामं तुमच्या आमच्या महिलांनी करावी. हे काय आहे, कशाचं द्योतक आहे? म्हणून शिक्षणामधला टक्का वाढायचा असेल, शिक्षण संस्था तुमच्या आहेत, दूध रात्रंदिवस दुधाचं उत्पादन तुम्ही आम्ही करायचं. माझा सांगोला दुष्काळी तालुका आहे. माझ्या जवळा गावामध्ये गेला तर माणसांच्या घरासमोर मेंढरासारख्या जर्शी गायांचं वाडाच्या वाड आहेत, शंभर शंभर जर्शी आहेत. दुधाचं उत्पादन त्यांनी करायचं आणि दूध एकदा त्या डेअरीवाल्याला द्यायचं, चिलिंग प्लांटवाल्याला द्यायचं. अरे रात्रंदिवस कष्ट करायचं आणि दूध दुसऱ्याच्या हवाली करायचं आणि तो ट्रेडिंग करणारा मात्र मोठा होतो आणि दुधाचं उत्पादन करताना हे का सांगतोय मी तुमच्यासाठी? तुम्ही आम्ही राजकारणात तुम्हाला मला पुढे यायचं असेल, समाजकारणात तुम्हाला मला पुढे यायचं असेल, तुमचं आमचं सामाजिक न्याय हक्काचं आरक्षण टिकवायचं असेल तर तुम्हाला मला जागं व्हावं लागेल. अशी विचारपीठ, असे साहित्य संमेलनं भरली पाहिजेत. एका एका जत्रेत भर नाही घालायची आपल्याला. आपल्याला या गावगाड्यामध्ये तुम्हाला आम्हाला या सगळ्या गोष्टीवरती तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल. राजकारण समाजकारण समजून घ्यावं लागेल. तुमचा आमचा टक्का तुम्हाला मला वाढवावा लागेल. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या नावानं या सांगोला नगरीमध्ये तुम्ही आम्ही सगळी माणसं इथं उपस्थित आहोत. बोलता बोलता शेवटचं एक उदाहरण सांगणार आहे, माझा वेळ संपून गेलेला आहे. बाबांनो, तुम्ही आम्ही एसटीचं आंदोलन उभं केलं. या एसटीच्या आंदोलनामध्ये दोन हजार एकोणीस साली तत्कालीन गव्हर्नमेंटने एक घोषणा केली होती, एक हजार कोटी या धनगर समाजाला ज्या आदिवासींच्या योजना त्या धनगर समाजाला योजना दिल्या जातील. त्या योजनांच्या वरती तुम्ही आम्ही कधी विचार केला का? कधी अभ्यास केला का? त्या योजना काय होत्या? शासकीय आश्रमशाळा आदिवासी प्रमाणे, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती आदिवासी प्रमाणे, इंग्रजी माध्यमांच्या शाळात प्रवेश आदिवासी प्रमाणे, पहिल्या टप्प्यात सहाही विभागामध्ये वसतिगृह आदिवासी प्रमाणे, चरण्यासाठी कुरण वन विभागानं देण्यात यावीत आदिवासी प्रमाणे, महामंडळांचं सक्षमीकरण, उद्योजकता विकास, कौशल्य विकास, बिनव्याजी कर्ज. हे का सांगतोय, हे कशासाठी सांगतोय?
अरे आपण मागतकरी आहोत, आपण भीक मागण्याचा कटोरा हातामध्ये घेतलाय. कारण घरामध्ये आपली जी काय वळचण असते, घरामधली वळचण, त्या वळचणीला त्या वळचणीवरती अरे ज्वारीची खंडीभर धान्य म्हणजे काय, पोत्याची रासच्या रास पडल्या, पण हातामध्ये कटोरा घेतलाय आपण. तुझं आहे तुझं पाशी परत जागा चुकलाशी, काय असलं बोलणं योग्य आहे का, बरोबर आहे का? बघा गावगाड्यामध्ये तुमच्या आमच्या हजारोच्या लाखोच्या संख्येनं ही सगळं पोटेन्शियल असताना तुमचं आमचं राजकारणातलं राजकारणातलं प्रतिनिधित्व चेक करावं. बंद करू, झालं, सगळ्यांनीच बोलावं. माझ्या एवढीच विनंती आहे की बोलता बोलता मी तुमच्यासमोर बराच वेळ घेतला, तुम्ही सगळ्यांनी मला खऱ्या अर्थानं झालंय, संपलंय.
हॅलो.
तर मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की या महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमच्यामधलं नेतृत्व पुढे जात असताना, तुमच्या आमच्यातला चळवळीतला कार्यकर्ता पुढे जात असताना त्याला प्रोटेक्ट करावं, त्याला समजून घ्यावं, त्याला समजावून सांगावं, पण त्याच्या आडवं येऊ नये. एवढी माझी कळकळी, राजकारण असो, समाजकारण असो, धर्मकारण असो, विकास, अजिबात हात जोडून माझी तुमच्या समोर कळकळीची विनंती आहे. अशा हरहुन्नरी पोरांना तुमच्या आमच्या, अरे गरीबाचा असू दे ना, अरे ते बोलतंय काहीतरी धडपडतंय, त्या पोरांना दाद द्यायला शिका, प्रतिसाद द्यायला शिका, त्याच्या आडवं येऊ नका. आडवं जर आला तर मग इथून पुढं गाठ त्या त्या हरहुन्नरी पोराशी आहे. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, बोलता बोलता बरंच बोललो. आज मला विचारपीठावरती आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करतो. दुपारी विट्याला ओबीसीची परिषद आहे, संध्याकाळी पलूसला आहे. माझा मोठेपणा सांगत नाही. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मी पैरा करायचा ठरवलाय, गावगाड्यातल्या हर एक अठरा पगड जातीला एकत्रित घेऊन या धनगर समाजाचं राजकारण सशक्त कसं होईल, या महाराष्ट्राच्या गावगाड, माझा सांगोला, माझाही माळशिरस, माझाही करमाळ्याचा आमचा नारायण पाटील, अरे ही माणसं झाली पाहिजेत ना, आमदार झाली पाहिजेत, पुढे गेली. मंगळवेढ्याला एखादा माणूस उभा राहायला पाहिजे, माझ्या आटपाडीला उभा राहायला पाहिजे, कवट्याला उभा राहायला पाहिजे, जतला उभा राहायला. अरे किती किती मतदार आहेत बाबांनो. राजकारणावर होतं म्हणून राजकीय बोललो, कुणाला वाईट वाटलं असलं तर माफ करावी, माफी असावी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा.